तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Buldhana जिल्ह्याच्या जळगाव जामोद शहरात चौदा फेब्रुवारीच्या रात्री साडे अकराच्या दरम्यान स्थानिक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातील महापुरुषाच्या स्मारकाची एका माथेफिरू युवकाने विटंबना केल्याच्या घटनेने शहरात तणावपूर्ण शांतता निर्माण झाली आहे. वाडीखुर्द परिसरातील पाटील नगर येथील राहुल विश्राम लांडे या चाळीस वर्षीय इसमाने महापुरुषाच्या पुतळ्यावर अंडे फेकून विटंबना केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला. या घटनेची माहिती मिळताच जळगाव जामोद पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे आरोपीचा शोध घेऊन त्यास चार तासात अटक केली.
सदर घटनेच्या अनुषंगाने पोलिसांनी तत्परतेने कारवाई केली असून जळगाव शहर आणि तालुका परिसरामध्ये अत्यंत शांततेचं वातावरण आहे. कुणीही कुठल्याही प्रकारच्या अफवांना बळी पडू नये, पोलीस प्रशासनाला सहकार्य करावे अशी पोलीस प्रशासनातर्फे मी विनंती करतो.
सर, आरोपी अटक आहे का?
हो, अ, जळगाव शहर जळगाव जामोद शहरामध्ये अ, जी एक अ, महापुरुषांच्या बाबतीमध्ये दुर्दैवी घटना घडलेली आहे, त्या अनुषंगाने आपण पोलीस आणि येथील अ, कार्यकर्त्यांच्या मदतीने गुन्हा घडल्यापासून केवळ चार तासाच्या आत आपण आरोपीचा शोध घेऊन त्याचा C C T V footage आणि इतर तांत्रिक अ, अ, साधनांच्या मदतीने शोध घेऊन त्याला आपण ताब्यात घेऊन अटक केलेली आहे.
आरोपी याच्या विरुद्ध अपराध क्रमांक एकशे एकवीस दोन हजार सव्वीस कलम दोनशे नव्याण्णव, एकशे ब्याण्णव, एकशे शहाण्णव एक भारतीय न्याय संहितेनुसार गुन्हा दाखल करण्यात आला. सध्या शहरात तणावपूर्ण शांतता असून घटनेचा निषेध म्हणून आज पंधरा फेब्रुवारी रोजी दुपारपर्यंत शहर बंद ठेवण्याचे आवाहन करण्यात आले. पोलीस उपविभागीय अधिकारी आनंद महाजन यांनी सर्व नागरिकांना शांततेसोबतच कोणत्याही अफवांवर विश्वास न ठेवण्याचे आवाहन केले. MCN news मराठीकरिता संपादक राजीव वाढेसह अर्शद इक्बाल, जळगाव जामोद.
सायंकाळी रात्री शनिवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये एक अनोळखी व्यक्ती आला आणि इसाम होता तो, त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इथे येऊन गेट खोललं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरावर त्यांनी अंडे फेकले आणि त्यांची विटंबना केली.
हे घटना नेमकी किती वाजता घडली?
हे हे घटना नेमकी साडे अकरा वाजता पावणे बाराच्या दरम्यानमध्ये घड घडली आणि पोलिसांनी चांगलं
साडे अकरा ते पावणे बारा.
योगदान पोलिसांचं चांगलं योगदान आहे.
सहकार्य केले आणि चौकशी केली. त्याच्यानंतर आरोपीला अटक करण्यात आली. तरी पण आमच्या भीम सैनिकांची अपेक्षा पूर्ण झालेली नाही. त्यांची अपेक्षा होती की बा जसं इथं आणून त्यांची ना घासणी करावी. त्याच्या निषेधार्थ आज जळगाव बंदची हाक सर्व पंचशील नगर, भीमनगर, सिद्धार्थनगर व गौतमनगर यांनी इथे येऊन स सर्वांनी सहकार्य केलं. त्याच्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद मानतो. जय भीम.
आणि बारा वाजेपर्यंत
बारा वाजेपर्यंत सर्व जळगाव प्रशासनाने बंद बंदची हाक दिली आहे, तरी पण त्यांचे आम्ही पण धन्यवाद सहकार्य केलं आहे, त्यांनी तरी पण त्यांचे धन्यवाद मानतो.
सहकार्य करावे,
जय भीम.
सर्वांनी सहकार्य करावे म्हणणं
त्याने हे विटंबना केली, त्याची आपल्याला जळगाव जामोदमध्ये दिंड काढण्यात यावी, त्याचा अर्ध तोंड काळं करण्यात यावं आणि गळ्यात चपलांचा हार काढून त्याचे पूर्ण जळगाव जामोदमध्ये दिंड काढण्यात यावी, ही आपली भीमसैनिकांकडून मागणी आहे.
भीमसेन.
बस एवढंच.